भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. कथेचे शीर्षक प्रभू रामचंद्रांशी भेट. ऋष्यमुख पर्वतावर सुग्रीव आणि हनुमान राहत होते. एके दिवशी त्यांचा एक सहकारी धावत धावत त्यांच्या जवळ येऊन म्हणाला,
मी पर्वतावर फिरत असताना मला दोन मानव दिसले आहेत. दोन मानव? कोण आहेत हे मानव? इथे का फिरत आहेत? कुठून आले आहेत? बहुतेक यांना वालीनेच पाठवले असणार. ते नक्कीच आपल्याला शोधत असतील. ते आपल्यापर्यंत पोहोचू नयेत. आपण त्यांना मारले पाहिजे.
सुग्रीव घाईघाईने म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती.
नाही सुग्रीव, नाही, असे नाही करता येणार. त्यांच्या मनात काय आहे, ते कोणत्या हेतूने इथे आले आहेत, हे आधी आपण समजून घेतले पाहिजे. मी लगेच जाऊन त्यांचा हेतू जाणून घेतो.
असे म्हणत हनुमान ब्राह्मणाचा वेश धारण करून निघाला. तो मानवांचा शोध घेत असताना त्याला पंपा सरोवराजवळ दोन तरुण दिसले. एक युवक एका वृक्षाखाली शेषाचा बिछाना करून आराम करीत होता. मग हनुमानाने त्या वृक्षाभोवती घिरट्या घालायला सुरुवात केली. आराम करणाऱ्या युवकाचे लक्ष वेधण्यासाठी हनुमानाने त्याला वाकुल्या दाखवायला सुरुवात केली. ते पाहून आराम करणारा युवक दुसऱ्या तरुणाला म्हणाला,
तो वानर पहा, मदनासारखा दिसत आहे. त्याची लंगोटी तर बघ, कशी सोन्याची असून झळकत आहे. या कपीला पाहून मन आनंदाने भरून आले.
त्या युवकाचे हे बोल हनुमानाने ऐकताच त्याला अंजनी मातेने सांगितलेले आठवले. माता म्हणाली होती, हनुमंता नीट ऐक, जो तुझ्या लंगोटीला ओळखून तिचे वर्णन करील तोच तुझा स्वामी, तोच तुझा गुरु असेल.
आईचे शब्द आठवताच हनुमान मनाशी म्हणाला,
मातेने सांगितल्याप्रमाणे हा मानव असेच बोलत आहे, पण माझे बळ तर अफाट अद्भुत आहे. हा युवक अत्यंत कृश कोमल दिसत आहे. असे म्हणतात की गुरु हा शिष्यापेक्षा अत्यंत बलवान असावा. चला पाहू तरी आधी याची शक्ती.
असे पुटपुटत हनुमंताने त्याच वटवृक्षाच्या फांद्या तोडून रामाच्या दिशेने फेकल्या. ते पाहून लक्ष्मण संतापला. त्याने रागारागाने धनुष्यावर बाण चढवला. तो हनुमानाच्या दिशेने सोडला सुद्धा. वाऱ्याच्या वेगाने आलेल्या त्या बाणाचा थोडासा भाग हनुमंताला लागला. हनुमान गरागरा फिरू लागला. त्याचा जीव अगदी कासावीस झाला. त्याची अवस्था पाहून हनुमंताचा पिता वायू त्याच्या मदतीला धावून आला. गरगरणाऱ्या पुत्राला हृदयाशी धरून म्हणाला,
पुत्रा, ताबडतोब रामचंद्राला शरण जा, त्याची प्रार्थना कर. तो साधा सुधा मानव नाही, प्रत्यक्ष श्री विष्णू आहे. अयोध्येचा राजा दशरथ यांचे पुत्र श्रीराम आणि लक्ष्मण आहेत. जा, त्यांचा आशीर्वाद घे.
त्याप्रमाणे हनुमंत श्रीरामाच्या जवळ आला. त्याने श्रीरामाला दंडवत घातले. श्रीराम म्हणाले,
हनुमंता, जोवरी सूर्य आणि चंद्र आहेत तोवरी तू अमर आहेस. तू अत्यंत बलवान आहेस. कैकईच्या हाती असलेला पायस एका घारीने पळवला. तो पायस अंजनीच्या हाती पडला आणि त्यामुळेच तुझा जन्म झाला आहे. श्रीरामा, तुझ्या दर्शनाने मी पावन झालो आहे.
असे म्हणत हनुमंत लक्ष्मणाकडे गेला. दोघे कडकडून भेटले. श्रीराम म्हणाले,
पवनसुता, मी दशरथपुत्र श्रीराम, हा माझा भाऊ लक्ष्मण. माझ्या पित्याने माझ्या आईला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी मी लक्ष्मण आणि माझी पत्नी सीता वनवासात आलो आहोत. परंतु एक संकट आले आहे. श्रीरामा, सांगा, आपल्यावर कोणते संकट आले आहे? लंकेचा राजा रावणाने सीतेचे अपहरण केले आहे. आम्ही सीतेचा शोध घेत फिरत असताना जटायू नावाच्या पक्षाने सांगितले की सीतेला पळवून नेत असलेल्या रावणाला त्याने अडवले होते. दोघांमध्ये तुंबळ युद्ध झाले. शेवटी जखमी झालेल्या जटायूला सोडून रावण सीतेला घेऊन निघून गेला आहे.
श्रीरामाने तिथे येण्याचे कारण सांगितले तेव्हा हनुमानाने सुग्रीव आणि वाली यांच्याबद्दल रामाला सर्व काही सांगितले. रामाने विचारले,
वाली इतका पराक्रमी वीर आहे, तो या पर्वतावर सहज येऊ शकतो. नाही, तो तसे करू शकणार नाही, कारण ऋषी मातंग यांनी त्याला शाप दिला आहे. त्याने ऋष्यमूक पर्वतावर पाय ठेवल्याबरोबर त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे होतील. आपण दोघांनी ऋष्यमूक पर्वतावर यावे. तिथे सुग्रीवासोबत तुमची भेट होईल. सीतेचा शोध घेण्यासाठी त्याची मदतही होईल.
असे म्हणत हनुमानाने श्रीरामासह लक्ष्मणाला खांद्यावर घेतले. ऋष्यमूक पर्वतावर पोहोचताच श्रीराम आणि सुग्रीवाची भेट झाली. तेव्हा तिथे झालेल्या चर्चेत सुग्रीवाने सीतेचा शोध घेण्यासाठी रामाला सहकार्य करण्याचे वचन दिले. श्रीरामाने सुद्धा सुग्रीवाला किष्किंधा राज्याच्या सिंहासनावर बसवण्याचे आश्वासन दिले.